संजय राऊत मानहानी प्रकरणी मंत्री नितेश राणे यांना दिलासा. न्यायालयात उपस्थित न राहण्यासंदर्भात सशर्त परवानगी, 2000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर संध्याकाळी 4 वाजता बैठक. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात घेतला जाणार आढावा. ओबीसी याद्यांचा पुनर्निरीक्षण करण्यासंदर्भात जुलै अखेरपर्यंत निर्णय घेऊ, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी दिली माहिती. 843 ऊसतोड महिलांनी काढली गर्भपिशवी. बीडमधील धक्कादायक प्रकार. सर्वाधिक महिला 30 ते 35 वयोगटातले असल्याची माहिती. शिवसेना पदाधिकारी अशोक धोंडे अपहरण आणि हत्या प्रकरणी 5 महिने उलटून देखील मुख्य आरोपी फरार. पालघर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित. मराठवाड्यातील उद्योगपती संतोष लड्डा दरोडा प्रकरणी धक्कादायक खुलासा. 5.5 किलो सोनं आणि कोट्यवधी रुपयांच्या दरोड्यानंतरही आरोपी 3 राज्यात गेल्याची माहिती. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर अपघात. शिवशाही बसने इतर वाहनांना दिली धडक. अपघातामध्ये 13 प्रवासी जखमी. बहुप्रतीक्षित अशा बीडीडी चाळ पुनर्विकासाचा नायगाव येथील पहिला टप्पा लवकरच पूर्ण होणार असल्याची शक्यता. येत्या डिसेंबर पर्यंत काम पूर्ण होत असून लवकरच नागरिकांना मिळणार घराच्या चाव्या. मुंबईच्या उपनगरातील रुग्णालयांची दुरावस्था. सिटी स्कॅन सारख्या चाचण्यांकरिता रुग्णांना भुर्दंड. रुग्णालयातील गंभीर बाब समोर. भिवंडीतल्या बोरिवली गावामध्ये एटीएसची कारवाई. दहशतवादी हालचालींचा एटीएसला संशय. 8 ते 10 जणांना ताब्यात घेतलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.